नमस्कार मित्रांनो मित्रांनो पाचशे वर्षांनंतर आकाशात बनणार आहे एक अद्वितीय महासंगम. महानवमी दोन हजार पंचवीस ही फक्त नवरात्र नाही, तर ग्रहांचा असा महासंगम आहे जो तुमच्या जीवनातील दिशा आणि भाग्य दोन्ही बदलू शकतो. बुधादित्य राजयोग, भद्रयोग, धनयोग, समयोग आणि वरिष्ठ योग हे पाच महाशक्तिशाली योग एकत्र येऊन फक्त चार राशींच्या जीवनात क्रांतिकारी बदल घडवणार आहेत. तुमचेही दिवस बदलण्याची वेळ आली आहे. जे वाट पाहत होते त्यांना आता मिळणार आहे अनंत संधी आणि माता दुर्गेचे विशेष आशीर्वाद. पाचशे वर्षांनंतर महानवमीवर अनेक राजयोग निर्माण होणार आहेत. या चार राशींचा होणार आहे भाग्योदय. मित्रांनो, असे म्हणतात की जेव्हा जेव्हा आकाशात ग्रहांचा कोणताही दुर्मिळ संगम होतो तेव्हा केवळ पंचांगच बदलत नाही तर माणसाचे नशीबही करवट घेते. आणि या वेळेस जे घडणार आहे ते साधारण नाही तर पाचशे वर्षांनंतर होणारा एक अद्वितीय चमत्कार आहे. नवरात्र दोन हजार पंचवीस हा केवळ एक उत्सव नाही, तर असा एक खगोलीय महायोग घेऊन येत आहे जो आपल्या पूर्वजांनी फक्त ग्रंथांमध्ये वाचला असेल. यावेळेस महानवमीला माता दुर्गेच्या आशीर्वादासह आकाशात ग्रहांचा असा महासंगम होणार आहे जो जीवनाची दिशा आणि दशा दोन्ही बदलू शकतो. आता जरा कल्पना करा, महानवमीच्या दिवशी जेव्हा बुध आणि सूर्य कन्या राशीत एकत्र येऊन बुधादित्य राजयोग तयार करतील तेव्हा बुद्धिमत्ता आणि निर्णयक्षमता आपल्या शिखरावर असेल. जेव्हा मंगळ आणि चंद्रमा तूळ राशीत एकत्र येतील तेव्हा तयार होईल धनयोग, जो अचानक धनलाभ आणि संधींचे दरवाजे उघडेल. जेव्हा बुध आपल्या मूलत्रिकोण राशी कन्यामध्ये असेल तेव्हा प्रकट होईल भद्र राजयोग, जो स्थैर्य, पद, प्रतिष्ठा आणि वैभवाचा मार्ग उघडेल. आणि यासोबत समयोग आणि वरिष्ठ योग मिळून या महासंगमाला पूर्णत्व देतील. याचा सरळ अर्थ असा आहे की या वेळेसची नवरात्र फक्त पूजा आणि व्रत करण्याचा काळ नसेल, तर भाग्याचे कुलूप उघडण्याचा काळ असेल. ज्यांच्या जीवनात आतापर्यंत संघर्ष होता, निराशा होती, अपूर्ण स्वप्ने होती, त्यांच्यासाठी ही महानवमी एक नवी सुरुवात घेऊन येईल. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मा दुर्गेची कृपा आणि हे ग्रहयोग यांचा विशेष प्रभाव चार राशींवर केंद्रित राहणार आहे. या चार राशींच्या नशिबात अशी चमक येईल जणू अंधाऱ्या खोलीत अचानक दिवा पेटला आहे. या जातकांना केवळ धनलाभच होणार नाही, तर जमीन जुमला, वाहन, कौटुंबिक सुख आणि दुप्पट लाभ देणाऱ्या संधी मिळतील. मित्रांनो, हा महासंगम काही साधारण गोष्ट नाही. जेव्हा पाचशे वर्षांनंतर असा दुर्मिळ काळ येतो तेव्हा तो सामान्य जीवनालाही असामान्य बनवतो. म्हणून जर तुम्हीही त्या राशींमध्ये आहात तर समजून घ्या की या नवरात्रीला मा दुर्गेचा आशीर्वाद तुमच्या जीवनाला नव्या उंचीवर नेण्यासाठी सज्ज आहे.
आता प्रश्न असा आहे, त्या कोणत्या चार राशी आहे ज्यांचे नशीब बदलणार आहे? कोणते लोक या महासंगमाचा पूर्ण लाभ घेतील आणि कोणाच्या जीवनात येईल समृद्धी, सुख आणि यशाचे अमृतवर्षाव? चला या रहस्यावरून पडदा उचलूया आणि जाणून घेऊया महानवमी दोन हजार पंचवीसच्या चार भाग्यशाली राशी. पण व्हिडिओ पुढे नेण्याआधी कमेंट बॉक्समध्ये खऱ्या अंतःकरणाने नक्की लिहा, जय माता दुर्गा, जय अंबे माता. आणि व्हिडिओला लाईक करून नक्की हायप करा. ही महत्त्वाची माहिती सर्व लोकांपर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो, जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रमांक एक, तूळ राशी. मित्रांनो, कधी कधी जीवनात असे क्षण येतात जेव्हा नशीब स्वतः तुमच्या दारावर टकटक करते आणि हाच क्षण तूळ राशीवाल्यांसाठी महानवमी दोन हजार पंचवीस घेऊन येत आहे. विचार करा, पाचशे वर्षांनंतर असा अद्भुत योग निर्माण होत आहे, जेव्हा एकाच वेळी बुधादित्य राजयोग, भद्रयोग, धनयोग, समयोग आणि वरिष्ठ योगाचा महासंगम होत आहे. हा काही साधारण संयोग नाही, हा तर जणू आकाशातून बरसणारा दिव्य आशीर्वाद आहे. आणि या महासंगमाचा सर्वात गहिरा प्रभाव तूळ राशीवाल्यांवर पडणार आहे. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे आणि जेव्हा शुक्र, मंगळ आणि चंद्रमा यांसारखे ग्रह विशेष स्थिती निर्माण करतात तेव्हा माणसाचे नशीब करवट घेते. आतापर्यंत जे मार्ग बंद होते ते अचानक खुलतात. आतापर्यंत जी स्वप्ने पूर्ण झाली नव्हती ती वास्तव बनू लागतात. या महानवमीपासून तूळ राशीवाल्यांसाठी धनयोग सक्रिय होत आहे. अचानक धनलाभ होईल. खूप दिवसांपासून अडकलेले पैसे परत मिळतील. प्रॉपर्टी आणि वाहन खरेदी करण्याचे योग प्रबळ आहे. म्हणजेच पैसा केवळ येणारच नाही, तर टिकणारही आहे. बुधादित्य राजयोग तुमची बुद्धी आणि निर्णयक्षमता प्रखर करेल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन आणि नवा पद मिळू शकतो. व्यापारी जातकांना नवे कॉन्ट्रॅक्ट आणि मोठ्या नफ्याच्या संधी मिळतील. वर्षानुवर्षे जी मेहनत तुम्ही करत होतात त्याचे फळ आता मिळणार आहे. भद्र राजयोग आणि समयोगाचा परिणाम तुमच्या घरपरिवारावरही दिसेल. घरात नव्या पाहुण्याचे आगमन होऊ शकते. संतती पक्षाकडून सुखद बातमी मिळेल. नातेसंबंधात गोडवा आणि सहकार्य वाढेल. माता दुर्गेच्या कृपेने कौटुंबिक जीवन आधीपेक्षा अधिक सुखी आणि स्थिर होईल. वरिष्ठ योग तुम्हाला समाजात सन्मान मिळवून देईल. जे लोक राजनीती, समाजसेवा किंवा कला क्षेत्राशी संबंधित आहे त्यांना मोठे नाव मिळेल.
तुमची प्रतिमा चमकेल आणि लोक तुमच्या विचारांपासून प्रभावित होतील. नवरात्री या काळात तूळ राशीवाल्यांना माता दुर्गेची विशेष कृपा मिळेल. पूजापाठ, भक्ती आणि साधनेमुळे तुमचे मन शांत होईल. आध्यात्मिक मार्गावर वाढ केल्याने मानसिक शक्ती आणि आत्मविश्वासात वृद्धी होईल. त्यामुळे तूळ राशीच्या जातकांसाठी महानवमी दोन हजार पंचवीस बदलाचे संकेत घेऊन येत आहे. धन, करिअर, कुटुंब आणि मानसन्मान या सर्व क्षेत्रात मा दुर्गेच्या कृपेने नवीन सुरुवात होईल. पण लक्षात ठेवा, नशीब फक्त त्याचं साथ देतो जे खऱ्या मनाने मांची भक्ती करतात आणि आपल्या कर्मात प्रामाणिक असतात. म्हणून या नवरात्रीला माता दुर्गेचे ध्यान करा, गरिबांची मदत करा आणि आपल्या जीवनाची दिशा सकारात्मक बनवा. पाहाल तर नशीब स्वतः तुमचा हात धरून चालेल. क्रमांक दोन, कुंभ राशी. मित्रांनो, कुंभ राशीचे जातक बहुतेक दूरदृष्टीचे असतात. ते तेच पाहतात जे लोक अनेक वर्षांनी समजू शकतात. आणि या महानवमी दोन हजार पंचवीस वर पाचशे वर्षांनंतर बनवणाऱ्या दुर्मिळ राजयोगाचा परिणाम त्यांच्यावर होणार आहे. ह्या दूरदर्शी कुंभ राशीवाल्यांना नवीन उंचीवर घेऊन जाणार आहेत. बुधादित्य राजयोग, भद्रयोग, धनयोग, समयोग आणि वरिष्ठ योगाचा महासंगम. हे फक्त ग्रहांची चाल नाही, तर हे नशिबाचे दरवाजे उघडण्याचे संकेत आहेत. कुंभ राशीवाल्यांसाठी आतापर्यंत जे संधी हातून निसटत होत्या त्या या वेळेस थेट त्यांच्या हातात येतील. अचानक लाभ, मोठी डील आणि परदेशाशी संबंधित काही सुवर्ण संधी मिळू शकते. म्हणजेच ही महानवमी तुमच्यासाठी भाग्य बदलणारी ठरेल. बुधादित्य आणि वरिष्ठ योगाचा थेट परिणाम तुमच्या करिअरवर होईल. नवीन नोकरी, प्रमोशन, ट्रान्सफर किंवा उच्च पदावर बसण्याचे प्रबल योग बनत आहेत. समाज आणि कार्यक्षेत्रात तुमची प्रतिमा चमकेल. लोक तुमच्या ओळखीला आणि मेहनतला खुलेआम मान देतील. धनयोग आणि भद्रयोग तुमच्या आर्थिक जीवनात स्थिरता देतील. शेअर, गुंतवणूक किंवा दीर्घकाळ अडकलेले धन यामध्ये अचानक लाभ मिळेल. वाहन, प्रॉपर्टी किंवा जमीन जायदादशी संबंधित व्यवहार तुमच्या बाजूने राहतील. म्हणजेच धनाचा प्रवाह पूर्वीपेक्षा अधिक राहील. कुंभ राशीवाल्यांचे कौटुंबिक जीवन आता स्थिर आणि सुखमय राहील. पालकांशी संबंध गोड होतील. जीवनसाथीचे सहकार्य आणि प्रेम मिळेल. संततीकडूनही अभिमान आणि समाधानाचे क्षण मिळतील. नवरात्री या पवित्र काळात मा दुर्गेच्या कृपेने कुंभ राशीवाल्यांचा झुकाव अध्यात्माकडे राहील. मंदिर दर्शन, मंत्रजप आणि भक्तीमुळे मनाला शांती मिळेल. आध्यात्मिक शक्ती तुमच्या निर्णयांना अधिक मजबूत करेल. क्रमांक तीन, मेष राशी. मेष राशीवाल्यांसाठी जीवनाचा तो काळ आला आहे ज्याची वाट पाहत होते कितीतरी जन्म. पाचशे वर्षांनंतर महानवमीवर जेव्हा ग्रहांचा दुर्मिळ संगम बनेल, तेव्हा त्याच्या सर्वात गहिरी किरणांचा परिणाम तुमच्यावर होईल. हे फक्त साधारण योग नाही, तर तो दिव्य संयोग आहे जो तुमच्या भाग्याचे दरवाजे पूर्णपणे उघडेल. तुमच्या आत दडलेली ऊर्जा, जी आतापर्यंत थांबलेली होती, आता जागृत होईल. संघर्षांची लांब रात्री आता संपेल आणि नव्या प्रभाताची सुरुवात होईल. हा योग तुम्हाला साहस, आत्मविश्वास आणि निर्णय घेण्याची क्षमता देईल. जिथे पूर्वी तुम्ही एखाद्या कामाची सुरुवात करून मध्येच थांबायचो, तेच काम आता त्वरेने पूर्ण होईल. या काळात तुम्हाला नोकरी आणि करिअरमध्ये मोठ्या उपलब्ध्या मिळतील. ज्या कामांमुळे लोक तुमच्यावर कमी मोल घालायचे, त्याच कामांमुळे तुमची ओळख बनेल. व्यापाऱ्यांसाठी हा योग वरदानासारखा असेल. जुने अडकलेले पैसे परत मिळतील. नवीन गुंतवणूक लाभदायी ठरेल आणि भागीदारीतही फायदे होतील. वैयक्तिक जीवनात हा राजयोग तुमच्या नातेसंबंधांना नवीन मजबूती देईल. घरात दीर्घकाळ चालत आलेला तणाव हळूहळू दूर होईल. जीवनसाथीचे सहकार्य भाग्याला अधिक प्रबल करेल. अविवाहित लोकांसाठी विवाहाचे शुभ योग देखील याच काळात बनतील. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, इतक्या मोठ्या शक्तीबरोबर जबाबदारी देखील तितकीच मोठी आहे. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवा, नाहीतर बनवलेले काम बिघडू शकते. या राजयोगाचा योग्य उपयोग केल्यास तुमच्या नशिबाचे तख्त पलटून जाईल आणि येणाऱ्या वर्षात कोणी तुम्हाला मागे ठेवू शकणार नाही. क्रमांक चार, मिथुन राशी. मिथुन राशीवाल्यांसाठी तुम्ही नेहमी दोन मार्गांच्या मध्ये झुलत राहता. मन काहीतरी म्हणते आणि मेंदू काहीतरी वेगळे. पण आता वेळ बदलणार आहे. पाचशे वर्षांनंतर महानवमीवर बनणारा हा दिव्य राजयोग तुमच्या जीवनात दिशा आणि निर्णयाची स्पष्टता घेऊन येईल. जे गोंधळ आतापर्यंत तुम्हाला रोखत होते, ती हळूहळू संपतील आणि भाग्य तुमच्या प्रत्येक पावलावर साथ देईल. या काळातील तुमची सर्वात मोठी ताकद तुमची वाणी आणि बुद्धी असेल. जे शब्द पूर्वी लोकांना प्रभावित करत नव्हते, तेच शब्द आता तुम्हाला संधींचे दरवाजे उघडून देतील. तुमच्या कम्युनिकेशन स्किल्स, ज्ञान आणि वेगवान विचारांनी तुम्हाला गर्दीतून वेगळे ठरवेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ प्रमोशन, नवीन जबाबदारी आणि सन्मान घेऊन येईल. ऑफिसमधील काम चमकेल आणि वरिष्ठ अधिकारी देखील तुमची प्रशंसा करतील. व्यवसाय आणि व्यापार करणाऱ्यांसाठी हा योग अप्रत्याशित नफा घेऊन येईल. विशेषतः मीडिया, लेखन, शिक्षण आणि तंत्रज्ञानाशी संबंधित लोक हा काळ आपल्या जीवनातील टर्निंग पॉइंट मानतील.
हो, एक गोष्ट लक्षात ठेवणे आवश्यक आहे. या राजयोगात तुमचे मेंदू तर तीव्र असेल, पण घाई तुम्हाला नुकसान देखील पोहोचवू शकते. त्यामुळे प्रत्येक पाऊल विचार करून उचला. मित्रांनो, ही नवरात्री फक्त व्रत आणि पूजा करण्याचा काळ नाही. ही वेळ आहे तुमच्या जीवनाच्या नव्या अध्यायाची सुरुवात करण्याची, जिथे भाग्याचे दरवाजे स्वतः तुमच्यासाठी उघडतील. या चार राशींना मिळणार आहे धन, यश, सुख आणि प्रतिष्ठेचा दुप्पट लाभ. मा दुर्गेची कृपा तुमच्या प्रत्येक पावलावर असेल. घरात समाधान, कार्यक्षेत्रात उन्नती आणि मनात आध्यात्मिक शक्ती येईल. ही नवरात्री तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या उंच शिखरावर पोहोचवेल. धन्यवाद. जय माता दुर्गा.